लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती क्रांती सूर्य लहुजी मित्र मंडळ मुरलीधर नगर या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी 104 किलोचा केक देखील कापण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती सूर्य लहुजी मित्र मंडळ मुरलीधर नगर या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी 104 किलोचा केक देखील कापण्यात आला आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यात आलं.
आज रोजी क्रांतीसूर्य वीर लहुजी साळवे मित्रमंडळाच्या अध्यक्ष अनिल भाऊ हिवाळे यांनी एक आगळा वेगळा कार्यक्रम आयोजित केला होता, जो आजपर्यंत या ठिकाणी झालेला नाही. त्या कार्यक्रमाची रूपरेषा खूप चांगल्या प्रकारे होती. मी संदीप काळे या वार्डाचा सामान्य नागरिक आहे. मला भाऊ अनिल भाऊ आले माझ्याकडे, आल्यानंतर मला म्हणाले, भाऊ आमच्या असा असा कार्यक्रमची आम्ही एक आयोजन केलेलं आहे, त्याच्यासाठी आम्हाला तुमची थोडीशी मदत हवी. काय मदत लागेल काय नाही ती मी माझ्या तुटक्या फुटक्या स्वरूपात केलेली आहे. पण त्या तुटक्या फुटक्या स्वरूपात केलेल्या मदतीला एवढं सोनं होईल मला वाटलं नव्हतं. आज या ठिकाणी 104वी जयंती आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती असल्यामुळे अनिल भाऊ यांनी 104 किलोचा या ठिकाणी केक कापण्याचं आयोजन केलं होतं आणि इतकं सुंदरसं आयोजन होतं ते की त्या ठिकाणी 104 किलोचा केक बघण्यासाठी या वार्डातील हजारो नागरिक उभी राहिली होती.
सर्वप्रथम महाराष्ट्रातील तमाम महापुरुषांना, संतांना आणि साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या चरणी नतमस्तक होऊन आज 104 किलोचा जो केक कापण्यात आला त्या केकाचा आनंद सगळ्याच वार्डातील नागरिकांनी, महिलांनी, भावांनी सगळ्यांनी आनंद घेतला आणि मोठ्या उत्साहामध्ये हा कार्यक्रम साजरा करण्यासाठी आमचे मित्र संदीप भाऊ काळे तसेच या मंडळाचे अध्यक्ष अनिल हिवराळे आणि त्यांच्यासोबतच सर्व वर्गमित्रांनी सगळ्यांनी या कार्यक्रमाला हातभार लावून मोठ्या उत्साहाने साजरा केला.
सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी जय भीम. आज या 104वी जयंती अण्णाभाऊ साठे जयंती 2024 क्रांती सूर्य लहुजी साळवे मित्रमंडळाचा अनिल हिवाळे मी स्वतः अध्यक्ष आहे. हे आज जे कार्यक्रम जेवढा पार पडतो संदीप भाऊ काळे यांच्यामुळं पडतो. आज आमचे कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे संदीप भाऊ काळे आज जे एवढं आमच्या कार्यक्रमाला जे एवढं सोन्यासारखं झालं त्याला संदीप भाऊंचा मी मनापासून आभार मानतो.
यावेळी सूर्यकांता गाढे, अरुण बोर्डे, शंकर चौथे, संदीप काळे यांच्या उपस्थितीमध्ये हा केक कापण्यात आला होता. यावेळी उपस्थित पाहुण्यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला. क्रांती सूर्य लहुजी मित्र मंडळाचे अध्यक्ष अनिल हिवाळे, दिलीप हिवाळे, सचिन खरात यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शंकर चौथे यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.